की आपल्या अटल उद्यानामध्ये जॉईंट आफ्रिकन जातीची प्रजात आहे ती गोगलगाय.
बापरे.
त्या गोगलगाय इथे भरपूर आहेत आणि ही गोगलगाय विषारी आहे.
गोगलगाय. ओ बाबा.
आणि ही विषारी गोगल आता मी बघितली आपल्याला.
इसको बॅग में भर के नहीं?
आपण बघूया, इकडे दाखवा. ए ए बाय वा, इथे इथे हा बा,
हे बघा.
हा.
ही गोगलगाय बघा. हा बघा, ही गोगल एकदम बघा इथे.
उसको एक बॅग में थैली में.
साईडला साईडला घेतो.
ए, आपण बोलते शंख आहे का?
ऐक. हा, बस बस बस, इथेच ठेवा.
परवा बघितलं तिकडे.
हा.
इथे होतं पडलेलं ते शंख आहे.
नाही बा, इथे जवळ घ्या. शंख नाही ती हीच हा.
हा, ते बघा पडलेलं इथे, ते शंख आहे.
हा.
मी म्हटलं जाऊ दे, कशाला हात लावायचा.
हे हे
पॉइझन आहे.
हा, पॉइझन
पॉइझन आहे याच्यामध्ये आणि ही प्रचंड प्रमाणात आपल्या इकडे आहे. ती जाळ्या असतात, त्याचा गंज खाते, पानं हे सगळं हे, आणि याला हात लावला तर ही विषारी आहे. त्याच्यामुळे लोकांनी आता मोह होतं की आपल्याला शंका आहे म्हणून बघूया, याला हात लावायचा नाही.
हो, पटकन हा.
याच्यासाठी आपण आज आलोय की सगळ्यांना
दाखवून
सांगायला पाहिजे.
सांगायला.
द्या सगळं
बरं, बाहेर काढून
हा,
सांगितलं, बरोबर आहे.
ठेवले दाखवायला.
शक्यतो मुलं उचलतात पटकन.
मुलं उचलतात पटकन.
शाळेची मुलं त्याला खेळायला
उचलतात.
हे बा
पण.
नाही अहो, परवा मी पण उचललं ते आम्ही बघितलं ना इथे, मला वाटलं शंख आहे का काय.
काकू, इकडे इकडे बा, इकडे इकडे या. ही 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 जी प्रजात आहे ना, हा अजून हे ह्या कंपाऊंड जे आहे हे
अजून दोन तीन आहे तिकडे.
कंपाऊंडला ते गंजलेलं इथे राहिलंय वाटतं.
कंपाऊंड. हा.